तर बघा, तुम्ही बघू शकता आपल्या ह्या दोन पण माळी झालेल्या आहे. हे बघा, आता आपण ह्या आपल्या दोन्ही माळी झालेल्या आहे देवीच्या. आता आपण इथे तिसरी मोत्यांची माळ घेऊया. तर आपण इथे एंडची जी गाठ आहे ती मारून घेऊया. हे बघा, याच्यातून धागा काढला की हा धागा जो असतो ना हा असा याच्यातून काढायचा आणि हा खाली ओढून घ्यायचा. आता आपण मोत्यांची लाईन घेऊया. मोत्यांसाठी आपल्याला पांढरा धागा वापरावा लागतो, पण आता मी इथे धागा लावलेला आहे त्यामुळे काही काढत नाही. हे बघा, आपण इथे हा धागा खालचा हे बघा मोत्यांची लाईन करायची आता आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपण एक मोती वर काढलेला आहे. धागा आहे ना खाली काय होतं, आपण पुंगळ्यांचं वर्क वगैरे केलेलं आहे, साडीचं स्टिच केलेलं आहे, त्यामुळे आहेत ना खाली धागे खूप राहतात, तर त्यामुळे एखाद्या वेळेस आपला सुईत आहे ना खालचाच धागा येऊन जातो, तर त्यामुळे व्यवस्थित काम करायचं. हे बघा, हे बघा बारीक मणी, हे आता आपण मोत्यांची लाईन करून घेऊन राहिलो. आता बघा आपण मोत्यांचं वर्क आहे ना पूर्ण तयार करून घेऊन राहिलो. मोत्यांचं वर्क झालं ना आपलं की मग आपण मंगळसूत्र घेऊया देवीचं. तर आपण एका वेळेस एकच मोती टाकलाय. तर आता बघा आपण मोत्यांचं जे वर्क आहे ना हे पण आता पूर्ण करून घेऊया ही माळ देवीच्या गळ्यातली मोत्यांची.
तर हे बघा, मोत्यांची पण आपली माळ कंप्लीट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपण हे बघा, हे बघा, आणि इथे आपण
वा, मस्त काय बरं आणलं ग. तुटणार नाही का पण हा मागच्या वेळेस सारखा?
एंडची गाठ केली. हे बघा, आता
डुगू कुठे?
तिकडे गल्लीत ठेवून हे बघा, आता आपण हा जो धागा आहे ना, मी तुम्हाला एंडच्या गाठी दोन तीन प्रकारच्या दाखवल्या, तर आपण हा गाठ धागा इथे पण या मण्याला असा फिट्ट ओढू शकतो. तुम्ही बघू शकता आता आपलं देवीचं जे आहे वर्क ते गळ्यातलं वगैरे दागिने खूप सुंदर दिसत आहे. आणि आता आपण इथे आपल्याला अजून मंगळसूत्र घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पुतळ्यांचं लाईन घेणार आहे. तर आता इथे आपण मंगळसूत्र टाकू. तर हे बघू शकता तुम्ही, जर आपण दोन वाट्या घेतल्या तर आपल्या इथपर्यंत येतील ह्या अशा, आणि मग याच्यानंतर पुतळ्या. तर आपल्याला हा जो पोर्शन आहे ना, इथे आपल्याला परत काहीतरी दागिने वगैरे किंवा काहीतरी भरावं लागेल, कारण कसं आहे कपडा दिसतो ना, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. तर आपण तर आपण आता बघा मंगळसूत्र जे आहे ना, हे आपण धागा वगैरे कट करून घेणार आहे. हे बघा इथलाच, आणि आपण काय करणार आहे, का काळ्या मण्यांची एक लाईन, मग त्याच्यानंतर आपण पिवळे छोटे मणी जे आपल्याजवळ आहे आणि एकच आपण याच्यामध्ये शि हे टाकणार आहे, शिंपलं जे आहे हे आपण एकच टाकणार आहे. तर तुम्ही हे बघा, आपण आता काय करणार आहे, काळा धागा घ्यायचा आपल्याला, खालचा धागा आपण कट करून घेणार आहे येलो, आणि आपण ब्लॅक कलरचा धागा घेणार, याला गाठ मारायची.
आणि हे बघा, सुई खालून वर काढली की काळे मणी घ्यायचे. हे बघा, एका वेळेस आपण हे बघा, आपण मंगळसूत्राचे जे आहेत ना दोन लाईन घेऊया, कारण कसं आहे मंगळसूत्र एकदम म्हणजे त्याला लुक येतं देवीला. तर मी मंगळसूत्राच्या लाईन ज्या आहे ह्या कंप्लीट करून घेते. हे बघा, इथे आपण सुई टाकली की धागा वर काढायचा. धागा वर काढला की आपण आपले शुगर बीड्सचे ज्याप्रमाणे मणी करतो ना त्याच पद्धतीने आपण हे मणी पण घ्यायचे. हे बघा, आणि तुम्हाला पूर्ण माळ जी आहे ना ही आपण दोन माळी घेणार आहे. तसा तर हा तीन मण्यांच तीन मण्यांच्या लाईनीचा गुच्छ आहे. बघूया आपण मंगळसूत्र आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे. तर काय रे दत्ता काका तिकडे गेले, गजानन गजानन काकाच्या इथं गजानन काकाच्या इथं गेले.
हे बघा, किती मणी आपण काळे टाकले तेवढेच मणी आप हे बघा इथे आपण दोन, तीन आणि चार हे मणी जवळजवळ तीन आणि दोन पाच. हे बघा आपण काय करणार आहे, आपण काळे मणी किती टाकले, एक दोन हे तीन आणि तीन सहा आणि एक सात. तर अजून आपण काय करणार आहे, आठ आठ काळे मणी टाकूया, त्याच्यानंतर पिवळे मणी चार टाकूया. म्हणजे काय होईल, त्याला एक लुक पण येईल पोतला. हे बघा हे आपण आठ टाकले की आता आपण हे चार टाकणार आहोत. हे बघा इथे आपण सुई आत टाकायची, सुईला एक गाठ मारून घ्यायची, परत आपण दोन मणी टाकायचे, सुई आत टाकायची आणि याला गाठ मारून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. तर आपण इथे आता काय करणार आहे, ह्या पोतच्या ज्या लाईन आहे ना आपण दोन किंवा तीन घेऊया, म्हणजे काय होईल आपली पोत जी आहे ना ही डिझाईनमध्ये भरगच्च दिसेल आणि काळ्या मण्यांशिवाय त्याला पण लुक येत नाही बघा देवीच्या दागिन्यांना पण. तर हे बघा तीन मणी आपण सुईमध्ये टाकले की आपण याला सुई आत टाकली की याला आपण अशी गाठ मारून घ्यायची.
हे बघा, हे चार मणी घेतले आपण, बरोबर आहे ना. आता आपण याला काय करणार आहे, हे बघा, आपण जे मंगळसूत्र सुरुवातीला बघितलं होतं ना तर तेच आहे हे. मी ना आता काय करणार आहे, हे मंगळसूत्र आहे ना डायरेक्टच असं लावून घेणार आहे इथे. तर हे बघा, आपल्याला हे पण मणी काढायची आहे. हे मंगळसूत्र आपल्याला डायरेक्ट इथून सुईमधून आत टाकायचं आहे. याला इथे असं घेऊन याला पण इकडनं सुईमधून आत टाकायचं आहे. म्हणजे मग बघा तुम्ही, हे मंगळसूत्र इथे येईल आपलं असं. आणि आपण याला आहे ना सुई दोऱ्याने पूर्ण टचअप करणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही मी हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हे मंगळसूत्र आपलं असं येणार आहे इथे. आणि मग आपण इथे पुतळ्या घेऊया. तर तुम्ही त्यासाठी बघा, चॅनलला जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे बघा, आपण हे मंगळसूत्र असंही घेऊ शकतो इथपर्यंत. तर आपण असं घेऊया, म्हणजे आपल्याला काय होईल, हे बघा, हे मंगळसूत्र आपण इथून घेऊया असं, म्हणजे काय होईल आपल्याला इथे आहे ना पुतळ्या वगैरे टाकता येतील आणि याच्यामध्ये आपल्याला मण्यांचं किंवा मोत्यांचं परत एक असं छोटंसं पेंडल वगैरे घेता येईल. तर त्याच्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्या पुढे काय कसं करणार आहे काय नाही हे सगळं सांगणार आहे. तर त्यासाठी उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. हे बघा, हे जे मंगळसूत्र आहे ना हे आपण असं एवढ्या साईजमध्ये घेऊया. तर आपण आता याला उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि हे बघा, हे असं लावलं जाईल आपलं, बरोबर आहे हे मंगळसूत्र. तर तुम्ही आहे ना उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्र आणि उरलेला भा आपला जो म्हणजे ज्वेलरीचा भाग आहे, पुतळ्या वगैरे, त्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या करून घेणार आहे. तर हे बघा, हे मंगळसूत्र आहे ना, आपण अशा पद्धतीने इथे लावूया. हे बघा, मग एक इथे आपण पुतळ्या वगैरे घेऊया, गहू मण्यांची डिझाईन वगैरे घेऊया, असं सर्व काही करूया. पण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, आजचा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला. धन्यवाद.